आपण पाहत आहात Jesus India TV channel, जे देवाकडून आहे, चॅनल जे सुवार्ता गाजवतं, चॅनल जे लोकांचे जीवन परिवर्तन करतं. पाहत रहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. या सेवा कार्याला अजून वाढवण्यासाठी तुम्ही हातभार लावू शकता व आम्हाला तुमची आर्थिक मदत करू शकता. ऑनलाईन पेमेंटसाठी खाली दिलेल्या QR कोडला स्कॅन करून आपलं दान देऊ शकता.
प्रभूची स्तुती करतो, प्रभूच्या नावाला धन्यवाद देतो. अतिशय महान रीतीने देव सगळ्या जगामध्ये काम करत आहे. आपण नाही म्हणणार विशिष्ट आपल्या महाराष्ट्रामध्ये काम करत आहे, देव सगळीकडे काम करत आहे. अगदी परदेशातनं सुद्धा, इंग्लंड, अमेरिका या ठिकाणातनं लोक देवाचं वचन ऐकत आहे आणि त्यांच्या जीवनामध्ये मोठ्या साक्षी घडत आहे, खूप मोठ्या साक्षी घडत आहे. आज मला आनंद वाटतो की सिंधुदुर्गवरून लोक आले आणि सोलापुरातल्या लोकांपेक्षा लवकर आले. जिथं तुम्ही राहता ना, सिंधुदुर्गवरून बरं का, रात्री 9ला बसले आणि सकाळी आले, पण सगळे एकदम फ्रेश होते. त्यांना उत्कंठा होती की या चर्चला भेट द्यावी, चर्चचे लोक कसे आहेत, त्यांचं काय, कशा पद्धतीनं हे सगळे लोक आहेत ते पाहावेत, देवाचं वचन, देवाचं मंदिर, या सगळ्या गोष्टींकडे त्यांचं लक्ष लागलेलं आहे. आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही नेहमी सिद्ध असलं पाहिजे, तयार असलं पाहिजे. आम्ही 3 दिवस नवापूरमध्ये पण होतो. एक गोष्ट तिथं आम्ही पाहिली, लोक ज्यावेळेस तिथं येत होते ना त्या मीटिंगसाठी, तर जायला रस्ता नाही, लाईट नाही आणि वाहनं नाहीत. आम्ही गेल्यावर जिथं आम्हाला व्यवस्था केली होती ते बघितल्यावर म्हटलं रोज एवढ्या लांब जाऊन येऊन कसं करायचं. मग मी त्यांना बोललो सुद्धा, जवळचं हॉटेल असेल तर तिथं कुठंतरी आम्हाला न्या, कारण ट्रॅव्हलिंग फार हार्ड, सगळं डोंगरामध्ये आणि घाटामधनं जावं लागतं. मग पहिल्या दिवशी आम्ही त्यांना सांगितलं की नाही, कुठंतरी आमच्या हॉटेलमध्ये करा की जेणेकरून जवळ आम्हाला पडेल. पण जेव्हा मीटिंगला गेलो आणि पाहिलं, त्या आमचं आम्हाला लाज वाटली की ते लोक गाडीच्या टपावर बसून येत होते. ते जीप आहे, त्या जीपच्या टपावर बसून येत होते. रस्त्याने चालत असलेले तरुण तरुण मुली, वृद्ध माता, असं 20 किलोमीटर 10 किलोमीटर चालत चालत देवाचं वचन ऐकायला गर्दी करत होते. असं आम्हाला कळलं देवाच्या वचनाची भूक आणि तहान काय असते. आणि त्यांनी सांगितलं की हे दिवसभर मोलमजुरी करणारे, शेतामध्ये काम करणारे लोक आहेत, दिवसभर शेतामध्ये काम करतात आणि संध्याकाळी ज्यास त्यांना कळतं की सभा आहे, ते सभेसाठी माहीत नसलेल्या ठिकाणामध्ये, ज्या ठिकाणामध्ये ते क्रिकेटचं मैदान होतं आणि खूप आतमध्ये, मला मोठा प्रश्न पडला, म्हटलं अहो एवढ्या आत का, जवळ घ्यायला पाहिजे होतं. मग ते काय म्हटले माहिती का, शहरात आमच्याकडे नेहमी सभा होतात, पण आमची इच्छा आहे की गावातल्या प्रत्येक व्यक्तीला देवाचं वचन कळावं. आणि मग त्यांनी सांगितलं जवळजवळ त्या गावातले येशू माहीत नसलेले जवळजवळ 2,500 ते 3,000 लोक ती सभा अटेंड करण्यासाठी आले होते. आणि एक आव्हान आहे बरं का, एवढं मोठं काम त्या ठिकाणामध्ये झालं की त्या आदिवासी भागामध्ये जवळजवळ 80 ते 90% लोकांना येशू समजलाय. किती मोठं काम आहे, 80 ते 90% लोकांना. आणि प्रत्येक व्यक्तीमध्ये जी तगमग होती ना, सेवा करणारे जे लोक होते ते म्हटले की आम्ही, कोण म्हटलं आम्ही शिक्षक आहे, जिथं आम्ही राहिलो ती शिक्षक सोसायटी होती. आणि ते सगळे शिक्षक सगळे संध्याकाळच्या वेळी वेगवेगळ्या भागांमध्ये जाऊन देवाचं वचन सांगून त्या लोकांना देवाकडे आणण्याचं काम करत आहे. त्यास मला कळालं एवढं मोठं काम कसं होऊ शकतं की एवढे लोक प्रभूकडे वळवणं, तर त्यांच्यामध्ये स्वस्थ बसणारे कोणीच लोक नव्हते, सगळे सेवा करणारे, सगळे सेवा करत आहे. बरं, सेवेची ठिकाणं पण अशी नाहीत. एका व्यक्तीला सुवार्ता सांगायला जायचं तर डोंगरावरती जावं लागतं आणि डोंगरावरती जाऊन त्या लोकांना, जे लोक कोणामध्ये मिक्सअप होत नाही अशा लोकांना जाऊन देवाचं वचन सांगून त्यांना जिंकण्याचं काम ते करत आहे. शिलोच्या लोकांना आहे त्याच्यामध्ये समाधानी राहू नका. आम्हाला देखील मोठं काम करायचं आहे. कोणी स्वस्थ नाही बसायचं. प्रत्येक व्यक्तीला आत्मे जिंकण्याचं ओझ असलं पाहिजे. प्रभू आल्यावर तो काय बघणार आहे? ठीक आहे, आम्ही चर्च बांधत आहोत आणि त्याच्या आत येशू आला तर त्या बांधलेल्या चर्चचा तरी काय फायदा होणार? मग या चर्चमध्ये आत्मे आणणं फार गरजेचं आहे. त्यांना सत्य कळालंच पाहिजे आणि सत्य कळल्यावरती परिवर्तन होतं. जीवन तोपर्यंत बदलत नाही जोपर्यंत सत्य समजत नाही. म्हणून ते सत्य फार महत्वाचं आहे. आणि शेवटच्या दिवशी त्या तिथं राहणारे जे ब्रदर होते आणि त्या पती पत्नी दोघं पण माझ्याकडे आले आणि ते म्हटले की तुम्हाला आम्ही हॉटेलवर ठेवू शकलो असतो, पण जेव्हा तुम्ही येणार आहे असं आम्हाला कळलं आमच्या गावामध्ये, तर ते फॉलोअर्स आहेत आपले, यूट्यूबचे संदेश पाहतात. त्यांनी ज्या दिवशी तुम्ही येणार आहे त्या दिवशीच आम्ही ठरवलं की देवाचा दास आमच्याच घरात यायला पाहिजे. मग त्यांनी सांगितलं की माझ्या पत्नीला डेंग्यू झाला होता, प्लेटलेट्स कमी झाले होते, डॉक्टरनं सांगितलं होतं की आता त्यांना ॲडमिट करावं लागेल. परंतु त्यांनी डॉक्टरला सांगितलं की मी ॲडमिट वगैरे काही होणार नाही, मला उपचार द्या, कारण 2 दिवसांनी मी तिथं येणार होतो. तर ते म्हटलं की नाही, मला त्यांची सेवा करायची, ते आल्यावर मला सेवा करायची आणि त्याच्यामुळं मी ॲडमिट होणार नाही. मग ते म्हटले मी प्रार्थना केली, तुम्हाला पण पाठवली रिक्वेस्ट, प्रार्थना करा. आणि ते म्हटले 2 दिवसापूर्वी माझ्या प्लेटलेट्स एवढ्या कमी होत्या, विकनेस होता, परंतु त्या मीटिंगमधला त्यांचा जोश पाहिल्यावर वाटलं पण नव्हतं त्यांना डेंग्यू झालेला आहे, परंतु ती जी तगमग होती आणि त्यांनी त्यांचं घर आम्हाला दिलं. सुंदर घर होतं त्यांचं, खाली खाली वर अशा पद्धतीने चांगलं होतं, पण आम्हाला डिस्टर्ब होऊ नये म्हणून ते समोरच्या घरामध्ये राहायला गेले. ते म्हटले आम्ही तिथं थांबतो, तुम्ही निवांत राहा. मी म्हटलं, अहो याच्यासाठीच आम्हाला वाटतं की कोणाच्या घरी जाऊ नये का, तर बाहेरचे लोक आतमध्ये आणि तुम्ही बाहेर. नाही, तुमचे पाय आमच्या घराला लागले पाहिजे. तुम्ही येऊन गेला ना तर आम्हाला धन्य झाल्यासारखं वाटत आहे. काय लोकांना वचनाची भूक आणि तहान आहे. देवाचे प्रिय लोक, अंतिम दिवसामध्ये लोकांना सगळ्यात महत्वाची गरज काय असेल तर येशू. येशूशिवाय दुसरं जगात काहीच महत्वाचं नाही. मनुष्यानं सारं जग मिळवलं, आत्म्याचा नाश केला तर त्याला काय लाभ? आणि मी पाहिलं की कित्येक लोक नुसतं त्यांना कळलं तर जवळजवळ 150-200 किलोमीटर पासून आले होते. वाहन नाही बरं का कुठलं, पण 150-200 किलोमीटर पासून ते ऐकायला. मग डॉक्टर्स होते मोठे मोठे, हायपो अगदी क्लास 1 ऑफिसर, आणि क्लास 1 ऑफिसर सुद्धा येऊन देवाचं वचन ऐकत होते की लोक एक्साइट झाले की प्रभूचं वचन आपल्या गावामध्ये आलं. देवाचं वचन तिकडं गेल्यावर ते एवढे एक्साइट. सोलापूरच्या लोकांना तर फुकट मिळतंय, इथल्या इथं यायचंय. त्यांना जाणीव करून द्या, हे आता मिळतं ते थोड्या दिवसांनी मिळणार नाही, म्हणून लक्षात ठेवा. आम्हाला नेहमी या ख्रिस्ताकडं आमचं लक्ष लागलं पाहिजे, त्याच्याकडं चित्ताकर्षित झालं पाहिजे. एका परिवारामध्ये गेल्यावर ते आम्ही निघायच्या वेळेस आम्हाला वाटलं लवकर लवकर निघावं, कारण उद्या चर्च आहे, माझी सगळी धावपळ असते, चर्चमध्ये लवकर पोचावं, लवकर यावं रात्री. परंतु तरीसुद्धा आम्हाला रात्री जवळजवळ 10:30-11 वाजलेच यायला या ठिकाणात, सकाळी निघालो तरी. पण बरेच लोक नाही, आमच्या घरात तुम्ही या, आम्हाला साक्ष सांगायची यूट्यूबच्या संदेशाने कसं आमचं जीवन बदललं. त्या बहिणीने फोन केला होता, तिच्या नवऱ्याला रक्त पडत होतं, मग डॉक्टर म्हटले की कॅन्सरची शक्यता आहे, आपण टेस्टिंग करू. ती घाबरली आणि तेवढ्यात तिने मेसेज केला की पास्टर असं डॉक्टर सांगतात, तुम्ही प्रार्थना करा, त्यांना कॅन्सर होऊच नाही. आणि मग प्रार्थना केली आणि ते म्हटले तुम्ही प्रार्थना केल्यावर 2च दिवसात पडणारं रक्त थांबलं आणि हीच ती व्यक्ती जी तुमच्यासमोर उभी आहे. देवाला असाधारण अशा प्रकारचं काम प्रत्येकाच्या जीवनात करायचं आहे, म्हणून लक्षात ठेवा, काम करणारा फक्त देव आहे. मुळामध्ये आम्हाला नाही का ते MECBचे लोक असतात, MECBची लाईट देती कोई ना, पण अधिकारी असतात ना, ते माणसं तर येतात ना, आम्ही ते लोक आहेत फक्त, बाकी काही नाही. मेन पॉवर तर येशूकडे नाही का, तो घेऊन आम्हाला तिकडं जायचं आहे. म्हणून सिंधुदुर्गाच्या लोकांनो, इथून गेल्यावर तुम्ही पण पहिल्यासारखे राहणार नाही, तुम्ही त्याही भागात मोठं काम करणार आहात. हां, मोठं काम करणार आहेत. हां, त्यांचे पाळक साहेब सुद्धा आपल्याकडे आले, किती बिचारे लांबून पास्टर सुद्धा आले सिंधुदुर्गवरून. हां, उभं राहा पास्टर, जरा लोकांना दिसू द्या. पाळक साहेब सुद्धा, सिंधुदुर्गचे पास्टर सुद्धा ते तेवढ्या आयुष्यानं तुम्हाला भेटण्यासाठी आलेले आहेत. आम्ही सगळेजण तुमच्यावरती प्रेम करतो. हां, तुमचं गाव आम्हाला माहीत नाही, पण तुम्ही लोक आम्हाला माहिती आहे. आणि आमचं आणि तुमचं नातं येशूच्या रक्तातलं नातं आहे, बाकी दुसरं कोणतं नातं नाही बरं का. ही सगळी नाती तुटतात नाही की नाही, रक्ताच्या नात्यातले भांडणं होतात नाही की नाही. तुझं माझं होतं, पण येशूच्या नात्यामध्ये तुझं माझं होत नाही, फक्त त्याचंच होतं. त्याचं गौरव, त्याची महिमा. आम्ही सगळे तुमच्यावरती प्रेम करतो. पुष्कळ लोक या दिवसामध्ये आपलं लक्ष देवाकडे लावत आहेत. आज आम्हाला माहिती आहे की एक माहोल तयार झालेला आहे. कोणता माहोल? लेंट, उपास आहे की नाही? उपास तापास, पण उपासामध्ये तपास. आज आम्ही जे ऐकणार आहोत की उपासामध्ये असणारा शोध, उपासातला शोध आम्हाला करायचा आहे. ठीक आहे, उपास लोक करतात, करू नका असं मी कोणालाच म्हणत नाही. तेवढं तुमचं डायटिंग होईल बरं का, बाकी तुम्हाला काही त्यातनं साध्य होणार नाही. शास्त्र सांगतं उपास करावा, पण कशासाठी करावा? असली जात उपास प्रार्थने वाचून जात नाही. उपास कशासाठी करायचा? तर त्या ठिकाणामध्ये प्रभूचं सामर्थ्य या सैतानाच्या विरोधामध्ये वापरण्यासाठी यावं. हे सामर्थ्य उपासाच्या द्वारे प्राप्त होतं, परंतु त्याला उद्देश असला पाहिजे, त्याला व्हिजन असलं पाहिजे. ख्रिस्ताच्या वधस्तंभी जाण्यासाठी हे उपासाचं माध्यम कधी वापरायचं नाही. उपास आणि ख्रिस्ताचं मरण याच्याशी काही संबंध नाहीये. म्हणून तर आम्ही पाहतो की येशू ख्रिस्त ज्यावेळेस तो वधस्तंभ घेऊन जात असताना त्या स्त्रिया त्याच्या मागे रडत होत्या, त्यावेळेस येशू म्हटला माझ्यासाठी रडू नका, आपल्यासाठी व आपल्या. हा, मग येशूसाठी तुम्हाला उपवास पण करता येत नाही, तो रडू पण देत नाही. हो, रडू देत नाही तर उपवास कशाला धरायला लावाल तुम्हाला? पण आम्ही बळजबरीने त्याच्यावरती उपवास लादतो. मग या उपवासाच्या दिवसामध्ये, हे उपवासाचे दिवस बिब्लिकल नाहीत, कोणाला पटो अथवा न पटो, हे बिब्लिकल नाहीच आहेत. येशू ख्रिस्त वधस्तंभी जाण्याच्या अगोदर त्यानं उपवास केले नाही, तर आपल्या सेवेला सुरुवात करण्याच्या अगोदर त्यांनी उपवास केले. 40 दिवसाचे उपवास. मग तो आम्ही आता ते काय तुम्हाला सगळं सांगत बसण्याची गरज नाही, ते रिपीट झालेले लोकांना माहीत पण आहे. पण मुख्य भाग काय, उपवासाचा आणि 40 दिवसाच्या उपवासाचा आणि येशूच्या वधस्तंभी जाण्याचा काडी मात्र संबंध नाहीये. पण ठीक आहे, लोक धरत आहेत. मग आता प्रश्न तोच आहे, धरले ते नरकात जातील का? बऱ्याच लोकांनी आता किती लोकांपुढे तुम्ही डोकं आपटलं तर ती सवय तर झाली का नाही? आता बघा, सगळे संदेश त्यांनी ऐकले, बऱ्याच लोकांनी सांगितलं आम्ही उपवासाचे संदेश ऐकले, आम्हाला खूप आवडले. मग ते म्हणतात आता उपवास कसा धरावा सांगा. म्हणजे पालत्या घड्यावर धरता तर धरा, धरायचा नाही धरायचा, पण साध्य काय होणार आहे? हो, प्रश्न तो साध्य काय, मग नेमकं करायचं काय?
ख्रिस्त वधस्तंभी गेला आणि त्या येशूच्या वधस्तंभी जाण्यासंबंधाचा विचार तुमच्या डोक्यामध्ये आहे. आता सुरू झालं कुठल्या दिवसापर्यंत? गुड फ्रायडेपर्यंत प्रत्येकाच्या डोक्यामध्ये याच गोष्टी आहेत. जेव्हा येशू वधस्तंभावर जाईल, गुड फ्रायडे होईल, तेव्हा ते एकदाच त्यांच्या डोक्यातलं उपासाचं भूत निघून जाईल. तोपर्यंत उपास त्यांच्या डोक्यावरती बसणार आहे. पण तरी ते मी चुकीचं म्हणत नाही, त्यांना करायचं आहे करू द्या, पण मुख्य भाग तो तर ध्यानात घ्यायला पाहिजे ना. तुम्ही करत नाही ना तरी पण काय हरकत नाही, आणि केलं तरी पण काय, कारण जो करतो तो कोणासाठी करतो? कोणासाठी करतो? जो खातो तो देवासाठी खातो, आणि जो खात नाही तो पण. पण प्रॉब्लेम काय माहिती का, नेमकं मुख्य भागच विसरून गेलेले आहेत. पहा, त्याच्यामधला जो गाभा आहे या उपवासामध्ये, जसं ख्रिस्ताचं वधस्तंभी जाणं महत्वाचं आहे, त्याच्याकडे लक्ष असलं पाहिजे. लक्षात ठेवा, येशूसाठी उपवास तुम्ही करतात हे पहिलं डोक्यातनं काढून टाका. आज सकाळीच मला मेसेज आला, मी माझ्या आईसाठी 40 दिवसाचे उपवास धरले. धरा, काय होणार नाही तुमच्या आईसाठी, कारण जे ख्रिस्तानं करायचं 2023 वर्षापूर्वी करून ठेवलेलं आहे. आता तुम्हाला नवीन काय करायची गरज नाही. आता काय करणार आहे त्याच्यासाठी? मग आता नेमकं काय करायला पाहिजे वाचूया. मत्तयाचं शुभवर्तमान 28 अध्याय आणि त्याचं 5 वचन. मत्तय 28:5. हा काय?
देवदूताने त्या स्त्रियास म्हटले, तुम्ही भिवू नका, वधस्तंभावर खिळलेल्या
देवदूतानं त्या स्त्रियास म्हटलं, तुम्ही भिवू नका, वधस्तंभावर खिळलेल्या येशूचा शोध.
येशूचा शोध तुम्ही करीत आहात.
पहा, लोक उपवासाचा शोध करत आहे. आणि पहा, आता सगळ्यात जास्त सर्च केला जाणारा व्हिडिओ कोणता असेल तर उपवास. सगळ्यात जास्त सर्चिंग. त्यांचा उपवासा संबंधानं काय संदेश आहे? पण शास्त्र काय सांगतं, त्या स्त्रियांनी वधस्तंभावर खिळलेल्या ख्रिस्ताचा सर्च केला किंवा शोध केला. उपवासामध्ये काय शोधायचं तर वधस्तंभावर खिळलेला ख्रिस्त शोधायचा आहे. पण आम्ही उपवास शोधतो ना, आणि उपवास शोधत असताना सगळे संदेश त्या पद्धतीचे. मग बघा, आज वेगवेगळ्या टायटलचे व्हिडिओ होणार, कसा करावा, कसा करू नये, अमकं करावं, तमकं करावं. बरेच लोक करायचं तर आहे, पण कसा करावा? मुळात मी तुम्हाला करण्यासाठी सांगतच नाही ना. या 40 दिवसाचा उपवासाचा संबंध ख्रिस्ताच्या वधस्तंभी जाण्याशी काडी मात्र नाहीये.
कोणी सांगितलं 40 दिवस उपास केल्यावर तो वधस्तंभावरती गेला? मुळात तो बेसच नाही त्याच्यामध्ये. पण कसं आहे माहिती का, जेव्हा इस्रायल लोक मिस्रातनं निघाले आणि मोशे डोंगरावरती गेला, त्या डोंगरावरती असणारा मोशे तो देवाशी बोलत आहे आणि देव त्याला समजावून सांगत आहे, माझे नीतिनियम लोकांना समजावून सांग. ऐका बरं का. आणि मग तो डोंगरावरती असताना इकडं खाली पृथ्वी तलावर असताना तिथं अहरोनाकडे ते लोक आले आणि ते म्हटले, मोशे कुठे गेला आम्हाला माहित नाही, आता आम्हाला देव पाहिजे. त्यांना माहिती देव कोण आहे, जो देव बोलला त्यांना मिस्रातनं बाहेर काढला, पण त्यांनी म्हटले आम्हाला देव पाहिजे. आता देव पाहिजे म्हटल्याबरोबर काय झालं, या ठिकाणामध्ये या अहरोनानं त्या ठिकाणामध्ये त्या लोकांचे दागिने घेतले, भट्टीमध्ये टाकले आणि भट्टीतनं एक वासरू आलं आणि तो म्हटला हा घे तुम्हाला देव. आता आमच्याकडं पण आता पद्धतीच आहे, बाकीच्या लोकांना उपास आहे, आम्हाला कुठं उपास आहे, आम्हाला पण उपास पाहिजे ना. मग मोशे अहरोनाचा भाऊ आहे, त्यानं लोकांनी मागितलं, अहरोनानं देऊन टाकलं. आता बऱ्याच लोकांना मग हे आलं कुठून? तुम्ही मागितलं म्हणून त्यांनी तुम्हाला दिलं ना, तुम्ही मागितलंच नसतं तर मिळालं नसतं तुम्हाला. लोकांना पाहिजे 40 दिवसाचे उपवास, त्यांना उपवास पाहिजे होते, लोकांनी त्यांना 40 दिवसाचे दिले. रेफरन्स कुठला दिला? येशू ख्रिस्त वधस्तंभी गेला. अरे गेला कधी आणि कशासाठी गेला? शोध तर घ्यायला पाहिजे ना. तो देवदूत त्या ठिकाणामध्ये आला. वाचा बरं, वाक्य फार सुंदर आहे. हा, देवदूतानं त्या स्त्रियास म्हटलं, तुम्ही भिवू नका,
देवदूताने त्या स्त्रियास म्हटले, तुम्ही भिवू नका, वधस्तंभावर खिळलेल्या येशूचा शोध तुम्ही करीत आहात,
वधस्तंभावर खिळलेल्या येशूचा शोध. पा, देवानं देवदूत पाठवले आणि देवदूतांना एक मेसेज त्यानं दिला. हा मेसेज इतका महत्वाचा आहे ना. एक वाक्य देवदूत बोलतायत, त्याने असं म्हटलं पाहिजे, तुम्ही पुनरुत्थित ख्रिस्ताचा शोध घेत आहात का? जो ख्रिस्त कबरेमध्ये होता त्याचा शोध घेता का? पण त्यानं तसं नाही बोललं. तो काय म्हटला, वधस्तंभावर खिळलेल्या ख्रिस्ताचा तुम्ही शोध घेतात का?
शोध करीत आहात.
काय शोधलं पाहिजे, काय खावं, काय प्यावं आणि कसा उपवास करावा हे शोधू नका. ही धार्मिकता कधीच ठरणार नाही. तो यशाच्या पुस्तकामध्ये, यशाचं पुस्तक थोडंसं वाचू म्हणजे आपण पुढे जाऊ. सगळ्यांचं पाठच आहे, मी आता अध्याय पण नाही सांगणार, तुम्हीच मला सांगायचं. यशया 58.
58.
हा
कंठरव कर, कसर करू नको, आपला स्वर करण्याप्रमाणे मोठा कर, माझ्या लोकास त्यांचे अपराध, याकोबाच्या घराण्यास त्याची पातके विदित कर.
हा, कसर करू नको, आपला स्वर हा माझ्या लोकास त्यांचे अपराध याकोबाच्या घराण्यास. पाहता देव पातका संबंधानं, अपराधा संबंधानं बोलत आहे. काय अपराध आहे ते तुम्ही पाहाल. हा, ते तर
ते तर रोज रोज मजकडे येतात, माझे मार्ग ते जाणू इच्छितात,
रोज रोज माझ्याकडे येतात, माझे मार्ग ते जाणू इच्छितात,
धर्माचरण करणाऱ्या व आपल्या देवाचे नियमशास्त्र न सोडणाऱ्या राष्ट्राप्रमाणे ते मजजवळ रास्त निर्णय मागतात.
धर्माचरण करणाऱ्या देवाचे नियमशास्त्र न सोडणाऱ्या राष्ट्राप्रमाणे माझ्याजवळ रास्त निर्णय मागतात, देवाची समीपता ते इच्छितात, आम्ही उपवास करतो.
देवाची समीपता ते इच्छितात. आम्ही उपास करीतो ते तू का पाहत नाहीस?
पा, तो म्हणतो की पाप काय आहे? काय वाचलं तुम्ही सुरुवातीला? राष्ट्रास त्यांची
पातके विदित कर.
पातके विदित कर, ते तर ते 40 दिवस उपवास करतायत आणि तो काय म्हणतो त्यांचे उपवास वाचा त्याच आता खाली उपवासा संबंधानं.
ते तर रोज रोज माझ्याकडे येतात. आम्ही उपास करीतो ते तू का पाहत नाहीस?
आम्ही उपवास करतो, मुळामध्ये तो म्हणतो मी तुमचे उपवास पाहत नाही. का पाहत नाही? त्याचं कारण काय? तो म्हणतो तुम्ही उपवासामध्ये नाही तर पापामध्ये जास्त आहात. देवाला पापामधले उपवास नाही आवडत, म्हणून लक्षात ठेवा, उपवास याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला वधस्तंभावरचा ख्रिस्त शोधायला पाहिजे. जी देवदूतानं वाक्य दिलं, स्टेटमेंट केलं, विधान केलं, आणि ते विधान काय? तुम्ही वधस्तंभावरील ख्रिस्ताचा शोध घेत आहात काय? आणि आज जगाला याच संदेशाची गरज आहे. काय शोधता तुम्ही? उपवास शोधता, पण तो म्हणतो उपवास नव्हे तर वधस्तंभावरील ख्रिस्त शोधला पाहिजे. उपवास नका शोधू. इकडं मुळामध्ये या उपवासा संबंधानं म्हटलं की देव म्हणतो मला तुमचे उपवास मला पसंत लिहिलंय ना त्याने, वाचा बरं खाली. हा, आम्ही उपवास करतो, तू का पाहत नाही?
आम्ही उपास करतो ते तू का पाहत नाहीस? आम्ही आपल्या जीवास पीडा देतो,
आम्ही आपल्या जीवास काय करतो उपवास? आता पहा, मी तुम्हाला म्हटलं ना ज्याला करायचं त्याने करा, पण जेव्हा तुम्ही उपवास करता देव म्हणतो उपवास नाही तर तुम्ही तुमच्या जीवाला काय देता?
पीडा देतो.
पीडा. तुम्हाला तर सारखी भूक लागते ना, आणि 40 दिवसात असे काय तुम्ही मोठे तीर मारले धरून उपवास, सांगा बरं. येशूनं 40 दिवस उपवास केले, त्यांनी पाण्याचा द्राक्षरस केला आणि तुमचं पाणी पाणी झालंय, तुम्हाला सलाईन लावायची वेळ आलेली. म्हणजे तुमच्याकडं काय, तुम्ही आता नाही उपवास उपवास उपवास. मुळामध्ये आम्हाला धार्मिकतेचा साधा सरळ फॉर्म्युला पाहिजे. साधं काहीतरी धार्मिकता सांगा ना. मग साधी धार्मिकता काय? उपवास करा. आणि बघा त्या मला बरेच लोक उपवास कसा करायचा विचारतात, पास्टर उपवासाला केळी चालतीत का? जेवण खा. केळी, वेफर्स, बटाटे हे सगळं डोक्यामध्ये आहे. म्हणजे तुझ्या डोक्यात फक्त खायचंच पडलेलं, त्यापेक्षा खाऊन घे ना. तुला कोणी सांगितलं उपवास होत नाही तर करू नको ना. तुला होतच नाही. केळं चालतेत का? वेफर चालतेत का? बरेच. मग चहा घेतला तर चालतो का? चहा दूध घालू का? अरे सारं लक्ष दूध, मटण, मासे, अंडी, संध्याकाळी काय खावं? पुष्कळ लोक तर हे पण विचारतात संध्याकाळी नेमकं काय खायचं सांगा ना उपवासाला.
खा प्यान झोपा निवांत. काय शोधायचं ते मी तुम्हाला सांगत आहे. देवदूतानं त्या स्त्रियांना सांगितलं, तुम्ही वधस्तंभावरील ख्रिस्ताचा शोध करता का? ऐका बरं का, फार सुंदर आहे. काय शोधायचं नेमकं? उपवासामध्ये आम्ही धार्मिकता शोधण्याचा प्रयत्न करतो, पण इकडं पवित्र शास्त्रामध्ये काय सांगितलं, तुम्ही रोज रोज माझ्याकडे येता. उपवासाच्या दिवशी तुम्ही काय करता?
आपल्या जीवास पीडा दे.
नाही, रोज रोज रोज.
आम्ही उपवास करीतो ते तू का पाहत नाही?
हा, तू का पाहत नाहीस?
ते तर रोज रोज मजकडे येतात.
ते तर 40 दिवसात रोज येतात बरं का. आता 40 दिवसात एवढ्या प्रार्थना की विचारलो, संध्याकाळी 7 वाजता बरं बोलवतात, पण वक्त्याला 40 दिवसात मला बऱ्याच ठिकाणी बोलतात आणि सांगतात 1 तासात बरं का सगळे उपवास धरून आलेत, मला माहिती आहे. मग कशाला मला बोलवलंय? नाही, 40 दिवसात तुम्ही जरा बोला ना. अरे बोलायला 2-3 तास लागते, पण आम्हाला कसं आहे, फक्त कानावरती पडावं, पटकन संपवा, जीव द्या आम्हाला. म्हणजे देवाच्या वचनाकडे पण नाही लक्ष ना, कोण संदेश देतो त्याच्याकडे लक्ष नाही, पण फॉर्मॅलिटी तर पाहिजे ना. कशाला तुम्ही या, आमच्या घरी प्रार्थना ठेवा, आमच्या चर्चमध्ये येऊन संदेश द्या, मग मी पण जातो. आणि मला येतानाच ते पाळक सांगतात 8 पर्यंत संपवा बरं का. हे सगळे उपास धरून आले, काय दौंडी, हे उपास धरून आले, हे उपास धरून आले, हे उपास धरून. तिकडे देवाला पण तळमळ वाटत असेल, बापरे यांना लवकर सोडावं, वाटेत चक्कर येऊन पडले तर माझ्यावरती आळ येईल की यांनी देवाने मला जास्त. कशाला उपद्व्याप करत राहता? मुख्य भाग लक्षात घ्या, तो वधस्तंभावरचा ख्रिस्त शोधायला पाहिजे. उपवासामध्ये वधस्तंभावरचा ख्रिस्त, यशाचं पुस्तक 53 अध्याय त्याचं 8 वचन वाचा. काय वधस्तंभावरचा ख्रिस्त आहे, कसा शोधायचा आहे, नेमकं काय म्हणायचंय आमच्या प्रभूला वाचूया. यशाचं पुस्तक 53 अध्याय 8 वचन.
त्याचवर जुलूम करून व खटला चालवून त्याला घेऊन गेले.
त्याचवर जुलूम करून खटला चालवून त्याला घेऊन गेले
जिवंतांच्या भूमीतून त्याला काढून टाकिले
जिवंतांच्या भूमीतून काढून. यशया 53:8. हा,
आणि माझ्या लोकांच्या पातकामुळे त्याला ताडण करण्यात आले,
माझ्या लोकांच्या पातकामुळं, माझ्या लोकांच्या पातकामुळं.
त्याला ताडण करण्यात आले.
मुख्य भाग काय, तो ते देवदूत त्या स्त्रियांना विचारतात, तुम्ही वधस्तंभावर ख्रिस्ताचा शोध घेता का? उपवास करता म्हणजे काय करता? तुम्ही वधस्तंभावर टांगलेल्या ख्रिस्ताचा शोध घेता. वधस्तंभावर टांगलेला ख्रिस्त काय सांगतो? तुमच्या पातकांमुळं मला ताडण करण्यात आलं. म्हणून देवदूत म्हटला, तुम्ही वधस्तंभावरच्या ख्रिस्ताचा शोध घेता आणि यशायाह काय सांगतो, तो आमच्या पातकांसाठी ताडण केला गेला. त्याला वधस्तंभावर लटकवलं कोणामुळं? आमच्या पापांमुळं. मुख्य भाग पाप आहे, पण पाप दूर करण्याच्या ऐवजी आम्ही काय करतो? पाप त्याग करण्याच्या ऐवजी अन्न त्याग करतो. आणि अन्न त्यागासंबंधानं बायबल काय सांगतं माहिती का? तुम्ही तर आपल्या जीवाला पीडा देता.
जीवाला पीडा देऊन उपयोग नाही. उपवास करणं म्हणजे तुमच्या शरीराला पीडा, त्रास आहे त्याच्यामध्ये. बरेच लोक